महाकारुणिक देवांच्या आणि मनुष्याचे शास्त्र तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा सद्धम्म तथागतांचा पावन पवित्र संग सर्वश्रेष्ठ अशा ह्या तीन रत्नाला प्रथम त्रिवार अभिवादन करतो ज्यांच्यामुळे आपणा सर्वांना बुद्ध धम्म संघ सर्वश्रेष्ठ असे हे तीन रत्न लाभले ज्यांच्यामुळे आपण सर्वांना हे सुखाचे दिवस आले आपल्यावरील सारे विघ्न ज्यांच्यामुळे टळाले आपल्या सर्वांच्या जीवनात जे जी सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत असे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो आजच्या या पवित्र दिनी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर पवित्र वर्षवासाच्या कालावधीमध्ये या शुभ तरीला पवित्र अशा पद्मपाणी बुद्ध विहारामध्ये उपस्थित श्राम्य संघ पद्मपानी या बुद्धविहाराचे सन्मान्य अध्यक्ष गायकवाड साहेब आणि तथा सर्व बाल, आणि म्हणून आज मला सांगा पंच्याण्णव टक्के पेक्षाही जास्त लोक आज रक्षाबंधन म्हणून आजचा सा दिवस साजरा करत आहेत पण मला सांगा रक्षा म्हणजे रक्षण बर बंधन म्हणजे समजा एखादी पोरगी म्हणली मम्मी मी पिक्चर पाहायला जाऊ का नको जाऊ याला काय म्हणतात बंधन हा ठीक आहे बंधन मग तुम्हाला कळलं जाऊ नाही किंवा एखादा शुगरवाला नवरा म्हणला की मी गुलाबजामू खाऊ का बायको नका खाऊ याला काय म्हणतात बर मग त्याने काय केलं तुम्हाला बाहेर जाऊ दे गुपचुप चोरून खाल्लं त्याला काय म्हणतात बंधन तोंड ऐक नाही बंधन तोडलं म्हणजे हा समजू लागलं तुला बंधन समजा बंधन हळूहळू याच्यासाठी उदाहरण सांगतो कि पट्ट माणसाला आहे का नाही आता बंधन म्हणजे रक्षा करण्याचं बंधन म्हणजे सोप्या भाषेत काय की एखाद्या बहिणीचं रक्षण करण्याचं एखाद्या भावाला काय आहे कंपल्सरी आहे सोप्या भाषेमध्ये काय की हो तुझं कर्तव्य आहे तुला हे बंधन आहे आणि आहे की तू बहिणीचं रक्षण केलं पाहिजे मग आता मला सांगा धागा बांधल्यानंतर बहिणीनं भावाचं रक्षण करण्याचं बहिणीला समजा बंधन आहे किंवा भावानं बहिणीचं रक्षण करण्याचं बंधन आहे तर एखाद्या बहिणीनं भावाला बांधला तर भावाचं तिथून पुढे रक्षण होतच असं आहे का धाग्यामध्ये तेवढं बल आहे का तेवढी ताकद आहे का नाही मग रक्षण कशानं होतं समजा एखाद्या बहिणीनं भावाला धागा बांधला राखी बांधली पण त्या दिवशी त्या भावानं ह्या हातानं हत्या केलेली आहे आता पोलीस त्याला पकडून घेऊन जात आहे आणि बहिणी हातात राखी घेऊन उभी आहे ती म्हणते बघते मी पोलीसवाले कसे त्याला पकडून नेतात कारण मी त्याचं रक्षण करणार आहे तर ते राखी रक्षण करण का त्याने पंचशील पालन केलं असतं तर त्याचं रक्षण होईल कशा मुलं होईल समजा एखाद्या बहिणीनं भावासाठी राखी अशी हातात आणलेली आहे पण त्या भावाने त्या दिवशी कोण्यातरी तरी पोरीची छेड काढलेली आहे तिला असं काहीतरी छेडलेलं आहे तोंडानं म्हणा हातानं म्हणा तिची छेड काढलेली आहे आणि त्या पोरीचे चांगले बलाढ्य भाऊ दोन चार हातात काड्या घेऊन याची पाठ लाल करण्यासाठी आलेले आहे तिथं उभे आहे आता इकडे यायच्या हातात काठे आहे एक दोघांच्या हातात ते फायटर बी आहे हम्म आणि त्याला धरून ठेवलेले पळायला आता जागा नाही आता भाऊ मध्यभागी पकडल्या गेलेला आहे आणि बहिणीची इकडं ताकदवर हातात राखी आहे बहिणीच्या हातात इकडं राखी आहे ती जर त्या चार पाच फायटरला म्हणली की थांबा मला राखी बांधू द्या आता त्या हातात राखी बांधली ज्यानं की छेड काढलेली आहे ज्या हाताने छेड काढलेली आहे ज्या तोंडाने छेड काढलेली आहे तर अशी राखी त्या भावाचं रक्षण कराल का नाही पण त्या भावानं छेड काढलेली नाही आहे तर उलट मुलींना कोणाला बगिनीला मदत केलेली आहे या हाताने मदत केलेली आहे हा त्यांना काहीतरी रस्ता दाखवलेला आहे आंधळ्यांना वाट दाखवलेली आहे अशा भावाच्या हातात बहिणीने राखीच नाही बांधली तरी त्याचं रक्षण होईल की नाही म्हणून धाग्याने नाही तर आचारणाने माणसाचं रक्षण होतं म्हणून तुम्ही धाग्यावर विश्वास ठेवू तर आचारणावर विश्वास ठेवा कारण पंचशील तुमचं रक्षण करतं आणि बाबासाहेबांनी या सगळ्या भारतीयांना एकदाच राखी बांधून दिलेली आहे कशी संविधानामध्ये पंचशील कंपल्सरी करून बाबासाहेबांनी एकदा सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं स्त्री आणि पुरुषांचं एकदाच रक्षण केलेलं आहे आणि म्हणून बांगलासारखी आपली परिस्थिती नाही आहे म्हणून पाकिस्तान सारखी आपली परिस्थिती नाही आहे हा देश आजही सुरक्षित आहे या देशातला प्रत्येक नागरिक सुरक्षित आहे कशामुळं संविधानामध्ये पंचशील असल्यामुळं धाक मारक होत नाही बंधन संविधानाने पंचशील पालन करण्याचं बंधन टाकलेलं आहे आणि म्हणून लोकांचं रक्षण होत आहे म्हणून रक्षाबंधन कधी कोणता दिवस आहे माहिती का सव्वीस जानेवारी हा रक्षाबंधनचा दिवस आहे म्हणून माय मावल्यांनो तुम्ही या दिवसाला रक्षाबंधन रक्षा न पालता कशाला करा सव्वीस जानेवारीला म्हणायचं हा आमचा रक्षाबंधन आहे आणि मग पुन्हा त्या दिवशी राखी सण म्हणजे तर गणपती आम्हाला इथून उडायचं तिथं जाऊन त्या दिवशी साजरं करायचं तर त्या दिवशी काय करायचं आहे त्या दिवशी सगळ्या भारतीयांना कमीत कमी पाच सहा लोकांना तरी समजून सांगायचं आहे की संविधानामध्येच बुद्ध आहे ब्रह्मा आहे संघ आहे आणि पंचशिलाचं आपलं रक्षण आहे तिथंच आपलं आरक्षण आहे तिथंच आपलं शिक्षण आहे आणि तिथंच आरक्षण शिक्षण असल्यामुळं तिथंच नोकऱ्या आहेत आणि नोकऱ्या असल्यामुळं पगार तिथंच आहे आणि पगाराचे बंडल तिथंच आहे आणि बंडालामुळं मग गाडी घेणं बंगला बांधणं हे सगळं तिथंच आहे मग तुमच्या घरातलं सूत्र सेवन पीस मग नंतर सोनं नाणं हे सगळं तिथंच आहे मग तुमच्या घरातलं जे काही खाद्यपदार्थ जे आहे कूलर फ्रीज ते बी तिथंच आहे आणि सारे सुख कुठं आहेत तिथं आहेत आणि म्हणून तुम्हाला बंधन आहे पंचशील तोडण्याचं आणि तुमचं रक्षण आहे पंचशील पालन केल्याचं म्हणून माय मावल्यांनो हे रक्षाबंधन या अशा कर्मकांडात न पडता तुम्ही काय करा आचरण असं करा की जेणेकरून तुमचं रक्षण झालं पाहिजे आणि बाबासाहेबांनी जरी संविधानात गेलंय तर सगळेच लोक संविधानाचं पालन करत नाहीत पण आपल्याला संविधानाबरोबरच बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पनला विजयादशमीच्या दिवशी पवित्र नागभूमीमध्ये आपल्याला भगवान बुद्धाच्या धम्माची दीक्षा दिली आणि तिथं आपल्याला बंधन घातलं की आता इथून पुढं तुम्ही कर्मकांड करू नका मग त्या बावीस प्रतिज्ञेमध्ये आपल्याला सहा बंधन आहेत बावीस प्रतिज्ञे काय सहा बंधन आहेत कोणते हे करू नका यांना त्यांची पूजा करणार नाही त्यांची उपासना करणार नाही ब्राह्मणाच्या हातून कर्मकांड करून घेणार नाही मग तिच्यामध्ये जे बंधन आहेत ते समजून ते काय घ्यायचं आपली रक्षा करण्यासाठी बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञेमध्ये असा मोठा सहा सहा नियमाने धागा केलाय आणि बाकीचे नियमन आपलं रक्षण होते मग काय काय करा प्राण्याचं लालन पालन करा लक्षात हो धम्माच्या नुसार आचरण करा म्हणून तिच्यामध्ये अकरा प्रतिज्ञा नकारार्थी आहे आणि अकरा होकारार्थी आहेत म्हणून उपासक उपासिकांनो आजच्या दिवशी तुम्हाला मी एवढा शुभ संदेश देईन की तुम्ही खरं जर आपलं रक्षण एकमेकांचं करायचं असेल तर तुम्ही पंचशिलापेक्षाही अष्टशील पालन करण्याकडे आपली आगेकूच करा ज्या की आज अनेक माऊल्या अनेक पुरुष अष्टशील पालन करताना दिसत आहेत भारतामध्ये जेव्हा जास्तीत जास्त लोक अष्टशील पालन करणं सुरू करतील तेव्हा समजून घ्यायचं की मग हे अष्टशीलवाले लोक बाकी सगळ्याच प्राण्यांचं रक्षण करतील मग ते पंचशीलवाल्याचंही करतील शील तोडणाराचंही करतील आणि सगळ्याचं रक्षण करण्याचं बल केवळ आष्टशीलवाल्या लोकांमध्ये आहे म्हणून तुम्ही आष्टशील धारी बना पंचशिलानं माणसाचा सर्वांगीण विकास होत नाही पंचशिलावर समाधानी राहू नका पंचशील तर तुम्हाला मरेपर्यंत कंपल्सरी आहे अरंत होईपर्यंत कंपल्सरी आहे पण त्याच्याही पुढे जाऊन कमीत कमी महिन्यातले चार दिवस ब्रह्मचर्याचं पालन करा संध्याकाळी आवेळी भोजन नका करू नाच गाणे तमाशा आधी मेले सुगंधी दरव्याने स्वतःला मडून तडून घेणं या सगळ्या गोष्टीपासून उंचसनापासून आपण थोडं वर्ज्य करा आणि आपलं जीवन सुखमय बनवा जे लोक अष्टशिलाचं पालन करतात तर हा निसर्ग त्यांचं दहा ठिकाणी रक्षण करतो पण निसर्गाने त्यांना आठ बंधनं घालून दिलेली आहेत निसर्ग, निसर्ग म्हणतो जे आठ बंधनात राहतील त्यांचं मी दहा ठिकाणी रक्षण करतो कोणत्या ठिकाणी सुनामीमध्ये त्यांचा घात होत नाही भूकंपात त्यांचा घात होत नाही ज्वालाग्राहीमध्ये त्यांचा घात होत नाही चक्रीवादळात ते सापडल्या जात नाहीत ते आणि त्यांची संपत्ती सर्पदंश होत नाही वीज त्यांच्यावर पडत नाही विष बाधा त्यांना होत नाही आणि भूत प्रेत अमुक ढमूक जे काही बाधा असतात तशा प्रकारच्या बाधा त्यांना होत नाहीत आणि त्यांच्यावर कुठलाही टोना चालत नाही त्यांच्या कुठल्याही प्रकारच्या या गोष्टीला ते बळी पडू शकत नाहीत पंचशीलवाल्यावर हे सगळं चालू शकतंय पंचशीलवाल्यावर सगळं हे होऊ शकतं आहे म्हणून अनेक लोकांच्या अंगावर जे गोटे बिटे येतात किंवा अधिक जे होतात अष्टशील वाल्याचं मात्र नाही पण आष्टशील फक्त तोंडी नाही आष्टशील पालन करणं म्हणजे तोंडी नाही ज्यांनी आष्टशील पालन केलं त्यांचं आष्टशील पाठ पाहिजे कारण पाठ असल्याशिवाय कसं काय पालन करणार का आता तुटलं तर कोणतं तुटलं तुम्हाला कसं कळन कसं कळन त्यामुळं आष्टशील पाठ असणं गरजेचं आहे आष्टशील पाठ असलं तेव्हा तुम्हाला कळन की आता हे तुटलं तुटल्याबरोबर त्याला शिवायचं शिवायचं म्हणजे समजा विकाल भोजना विहेर म्हणे आजका भंटीने खूप सुंदर सांगितलं आजच्या प्रवचनात की पंचशील तुम्हाला आपल्या मातृभाषेमध्ये पाठ पाहिजे कारण आपल्या मातृभाषेत जर पाठ असला पंचशील तेव्हा ते तुटलं की नाही तुटलं तर वाकल लोकांना पंचशील मराठीत माहीतच नाही त्याच्यामुळं लोक हातावर मच्छर बसता बसताच पाना ती पाता वीर म्हणे असं म्हणतात का कारण आपण हे शील तोडू लागलो हे त्यांना कळत नाही कारण त्यांचं त्यांच्या मातृभाषेत पाठ नाही म्हणून आता इथून पुढं पंचशील पालीमध्ये बी म्हणा आणि मराम मराठीमध्ये पण म्हणा म्हणजे जेणेकरून मराठीत म्हणता म्हणता लहान लेखनाच्या सगळ्याच्याच कानावर येईल की मी प्राण्याची हत्या करण्यापासून दूर राहण्याचं शील ग्रहण करत आहे मी चोरी कर्मापासून दूर राहण्याचं शील ग्रहण करत आहे मी दुराचारापासून नाही कोणाला कळलं तर दुसऱ्याच्या बायकोकड पाण्यापासून दुसऱ्याच्या नवऱ्याकड कर पा कळलं कर पाहिजे याच्यात काय या। नाही कळलंच नाही तर मग काय म्हणती दुसऱ्याच्या नवऱ्याकड पानं सुरून दोरा चारा पासून <laughs> कामे सुमेच्या चारा हे सुरू आहे हे सुरू आहे हे सुरू आहे हजारो वेळ तरुण पोरापोरी कामे सुमेचे चारा घेतलं तरी हल्दीमध्ये दोघायचं जुगार जुटलंच कस काय झुटल कोण सांगन हे तुम्हाला त्यामुळे अधिकारवाणी सांगू लागलो की माय मायमावल्यां आपल्या मातृभाषेत कळलंच नाही शील लोकांना अजून म्हणून शील तोडणं सुरू आहे पण जर का एकदा कळलं की हे सील आहे हे सील आहे त्या ब्रह्मदेशाच्या लोकांना कळलं म्हणून त्यांनी सोन्याची अंगूटी बाजारात उचलली नाही कोण कारण त्यांना माहीत होत की हे सील तुटणार आणि आपल्याकडे सोन्याची अंगूटी सोडा पाच रुपये जरी पडले तर विहारात इकडं आदि नदा ना ना नाहारात शील जर कळला असत विसरलेली छत्री गायब दुसऱ्या दिवशी झाली असते का सील जर कळला असत तर खेड्यापाड्यात बाहेर ठेवलेले संडाचे डबे पळाले असते का सील जर कळला असता तर याच्या काड्याच्या हे न उचलल्या त्याच्या काड्या हे उचलल्या एक प्रकार गळ्या असते का म्हणून माय मावल्यांनो मराठीत आणि बी आपल्या मातृभाषेत कळणं अत्यंत गरजेचं आहे म्हणून मी नित्यनियमाने आता मला खरं पाहता नऊ महिन्यापासून एका आजाराने मला धरून ठेवलेला आहे मी तिच्यातून सुटण्याचा प्रयत्न करत आहे माझ्या आतापर्यंत चार पाच ऑपरेशन झाले आता आता दीड महिन्यापूर्वीच एक ऑपरेशन झालंय आता डबल मला दोन दिवसानं ऑपरेशनला जायचं माझं आता मुंबईला ऑपरेशन आहे पुन्हा शाबूजाना एवढ्या अशा छोट्या छोट्या गाठी दिसल्या दोन तीन ते आता दोन तीन दिवसांत जाऊन काढायच्या आता वाचलो जगलो तर डबल येईल नाहीतर ये। याला शेवटचं सा प्रवचन समजा आता काय करा प्रसन्न आनंदी राहायचं सुखी राहायचं माणसानं कर आता कोणाला माहिती आहे की मी एवढा आजारी म्हणून पण तुम्ही का प्रसन्न राहा तुम्ही तर आजारी बी नाही तुम्ही प्रसन्न राहा शिका आनंदी राहा शिका आता मृत्यूचं काही भय नाही मूर्तीच्या भयातून बाहेर पडा कारण असं पण हजार वर्ष थोडी जगायसाठी आलो कोण लिहून आले सांगा बरं हातवर करून की कि तुम्ही किती दिवस जगणार याची तुम्हाला गॅरंटी आहे आता उद्या पुन्हा आणखी कोण कमी होते कोण जास्त होते पण तुझी घाबरू देऊ नका असं आई घाबरण्याचं काय आहे कोण कधी कमी होईल कधी कोण जास्त होईल याचं काही सांगता येत नाही कोणाच्या घरी कोणी जन्मले ते जास्त होऊन जाते कधी कोणी कमी होऊन जाते ट्रेनच्या प्रवासात कोण कधी उतरण आणि कोण कधी रिझर्वेशन घेऊन चालणार काही सांगता येत नाही म्हणून भगवान बुद्धाचा धम्म प्रसन्न ठेवतो आनंदी ठेवतो पण एक गोष्टी ध्यान ठेवा जर आपलं शील चांगलं असेल तर मग ना भय कारण नाही कारण मेल्यानंतर कुठेही चांगल्या ठिकाणी उत्पन्न एवढा हो। विश्वास आपल्याला असला पाहिजे म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही पक्क ध्यानात ठेवा की शील मराठीत पाठ करा वारंवार म्हणा झोपातून उठल्यावर बी तुम्हाला अर्थ कळला पाहिजे नाही तर खेड्यापाड्यात अजून पाना ती म्हणता येत नाही आजही खेड्यापाड्यामध्ये कितीतरी महिला आमच्या पाठीमागं म्हणताना म्हणतात पाण्यात पाहता येड्यावाणी प पा... सांगा सांगा आता किती अवघड काम आहे आता याचा आता मच्छर मारण्याचा तर दूरपर्यंत संबंध राहील कमीत कमी यार एवढं या तरी कळलं पण याने तर वेगळंच बोललं काहीतरी आता समजा पाण्यात कवर का काहीड्यावाडी पाहिलं तर ह्या शिलाचा त्याचा काही संबंध आहे का काय सांगाव भरठ याचा अर्थ आपल्याला येऊ कोणी म्हणलं बनते की पाण्यात पाद येण्या याचा अर्थ काय आता काय सांगू आपण तर कमीत कमी पालीत बी नीट मना मराठीत बी समजून घ्या की पाना म्हणजे प्राणी तर प्राण्याच्या हत्येपासून दूर राहण्याचा मी प्रयत्न करत आहे म्हणून अनेक लोक असा विचार करत आहे आपले सुद्धा काही आपले सुद्धा काही लोक काय म्हणतात त्यांनी श्रावणात सोडलंय आपल्या लोकांनी वर्षवासात सोडय अनेक जणांची मला फोन आले अनेक जण म्हणतात भंतेजी आमचा वर्षावास आहे म्हणलं मग आम्ही वशाळ खात नाही बर मग पुढं वर्षावास झाल्यानंतर लगेच खाणं सुरू करू बुद्धाच्या धम्मात असं काही कुठे नाही सांगितलेलं बाबासाहेब बुद्ध म्हणतात कोणत्याच आहाराने तुम्ही शुद्ध होत नाहीत आणि अशुद्ध बी होत नाही अमुक आहार तुम्ही सोडलाय आणि आहार तुम्ही धरलाय म्हणून त्याच्यावर तुमची शुद्धी अशुद्धी नाही तर एखाद्या आहारामुळे तुम्ही आजारी निरोगी आणि रोगी होऊ शकता रोगी आणि निरोगी होण्यासाठी आहार असतो आहार हा मनाच्या शुद्धीसाठी कोणताही आहार नाही की तुम्ही अमुक आहार खाता म्हणून तुम्ही खूप शुद्ध आहात आणि अमुक आहार खात नाही म्हणून तुम्ही अशुद्ध आहात असं बिलकुल समजता कामा नाही पण तरी अनेक लोकांनी आपल्या आपल्या मन काही केले म्हणतात मी तर आहे काही भंतीजीने सुरू की मी वर्षावासात खात नाही आता काम आहे मी मताचा मताचा पण नाही नाही नका बी बौद्ध धम्मात असं थोतान चालत नाही एवढं मी सांगत आहे तुम्हाला की बौद्ध धर्मामध्ये खाण्यापिण्यावर आमचा वर्षवास लय चांगला झाला किंवा का आमचा वर्षवास खराब झाला असं समजता कामा नाही या वर्षवासात तुम्ही प्रसंगा प्रसंगात चार दिवस अष्टशील पालन केले बाकीचे दिवस पंचशील तुटू दिलं नाही ना, याला म्हणतात तुमची शुद्धी अशुद्धी तुमची शुद्धी अशुद्धी तुमच्या हातात आहे एकदम बारीक पद्धतीनं आहे मग जर तुम्हाला कळलं कामे सुमेचा चार जर कळलं आणि ते कामे सुमेच्छा चार जर तुम्हाला तीन अंगांनी कळलं की बाई कायानं बी दुराचार होऊ द्यायचा नाही क्वाणीनं बी होऊ द्यायचा नाही मग तुम्ही कोणाचाच निरोप कोणाकडे सांगणार नाही मग तुम्ही तरुण पोर पोरी असेल मग ते सांगणार नाही की तो तुला लाईक करतो ती तुला लाईक करते त्याला तुला आहे तिला तुला आहे त्याचा नंबर घेणार तिचा नंबर घेणार याला बी सील तोडणं म्हणतात कारण की जरी तुम्ही नाही तो तोडलं तर दुसऱ्याला तोडण्यासाठी प्रेरणा देत आहात एकमेकाचे फोन देत आहात मग तुम्ही हे कामं करणार नाही फक्त कळलं पाहिजे एकदा मराठीत की हे सील तोडणंच म्हणतात आणि त्याच्याही पुढे जाऊन मनानं मग तुमच्या मनात जरी आलं तर तुम्हाला पाच दहा मिनिटंच लक्षात येईल रे है थे मन मन की अरे एवढे चांगले पती आहेत एवढी चांगली पती असताना मनात काय यांच्याबद्दल भावाला आला हिच्याबद्दल तर मग तुम्ही म्हणसाल की माझं मन एवढं द्रबल का आहे कारण त्या मनाला बलवान करण्यासाठी व्यायाम केलेला नाही आहे शरीर व्यायाम केल्यानं बलवान आहे तसं मनाचा पण एक व्यायाम आहे आणि ज्यांनी ज्यांनी मनाचा व्यायाम केलेला आहे त्यांचं मन पंचशील तोडण्यासाठी दर्बल बनत नाही पंचशिष तोडण्याचं कोणाचं मन बनतय ज्याचं मन दुर्बल आहे ज्याच्या मनानं व्यायाम केलेला नाही आहे मग आता तुम्ही भंतिजी आता मनाचा व्यायाम कोणत्या गार्डन मध्ये जाऊन तर जा आम्ही रस्त्याने इकडे हिडतो फिरतो ते करतो मग मनाचा व्यायाम करण्यासाठी विहारात जावं लागत मनाचा व्यायाम करण्यासाठी विहारात जावं लागतं मनाचा व्यायाम कसा करायचा असतो कर जो आज आमच्याकडे सत्यबोधी भंतीजीने नीट सांगितला मनाचा व्यायाम कसा करायचा तर जेव्हा जेव्हा डोळे लावले किंवा जेव्हा जेव्हा डोळे उघडले तेव्हा तुम्ही वारंवार म्हणा असं म्हणा काय म्हणा जे माझ्या मनात अजून वाईट आलं नाही ते माझ्या मनात आलंच नाही पाहिजे त्यासाठी मी प्रयत्न करीन याला म्हणतात मनाचा व्यायाम म्हणा जे माझ्या मनात वाईट अजून आलं नाही पंचशील तोडण्याचं आलं नाही ते वाईट अकुशल माझ्या मनात येऊ नये मी प्रयत्न करत राहील कळलं तुम्हाला व्यायाम हा जे माझ्या मनात वाईट पंचशील तोड करण्याच अगोदरच येऊन बसलं आहे त्याला पूर्ण काढण्यासाठी प्रयत्न करीन आता हे कसं म्हणसाल कसं काय येऊन बसलेलं अगोदर तुम्ही नीट पाहा लक्षात येऊन जाईल नीट पाहिलं की अगोदर येऊन जाईल मग तुम्ही म्हणसाल हा दोन चार दिवसात चुकले लावायचं तर येऊन बसेल मनात येते ना चुकल्याचं आहे हे ते सगळं करायचं मनात येऊन बसलेलं आहे ते पहिलंच पंचशील तोडण्याचं कोणतं ना कोणतं शील तोडण्याचं मनात येऊन बसलेलं आहे इतक्या सहज असायचे शील तुटत नसते ते ते पहिलं मनात येऊन बसतय मग बुद्ध काय म्हणतात अगोदर वाईट गोष्ट अजून मनात आली नाही तर ती न येण्यासाठी प्रयत्न करत राहणे मग काय प्रयत्न सुरू आहेत आपले आणि जी येऊन बसली त्याला काढण्यासाठी प्रयत्न करणे हे झाले मनाचे दोन व्यायाम पुढे आणखी काय अजून म्हणा अजून माझ्या मनात चांगले मना। विचार आले नाही परिशुद्ध पंचशील पालन करण्याचे विचार आले नाही परिशुद्ध अष्टशील पालन करण्याचे विचार आले नाही विचारपणात येण्यासाठी मी प्रयत्न करील मग कसे प्रयत्न करायचे अष्टशील पालन करता संग राहायचं त्याला पाहत राहायचं त्याला विचारत राहायचं कसं काय जमत संध्याकाळी न खाता कसं काय करता कसं काय टिकली न घालता हे दागिन न घालता काय म्हणत आहे का लोक तुम्हाला हा भैनवराबी रम्याला काय असं एवढं लांचन लावत नाही का डायरेक्ट आणि मग कस काय भीती वाटत नाही का तुम्हाला की असं केलं ना असं होईल तसं होईल मग त्यांच्या संग राहता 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 मग तो व्यायाम होतोय मनाचा मग नाहीच कोणाला झालं मग भंतीजिकडे पालच हे भंतीचे अविवाहित कस काय राहत असतील आणि एवढे खुसखस काय राहत असतील मरेपर्यंत लग्न न करता ब्रह्मचर्य कसं काय पालन करत असतील अरे स्वतःच्या मालकीचं घरदार नाही काय नाही आणि कसं काय पिना घराचे एवढे आनंदी राहत असतील स्वतःच्या मालकीचं असं काही नाही तरी का प्रसन्न राहता असतील यांचे चेहरे का ठेव असतील हे विचारा एकदा मग त्यांना पाहता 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 मग तुमच्या मनाचा व्यायाम होईल की मी चार दिवस करायला काय हरकत आहे किंवा कमीत कमी वर्षवासातले तीन महिने करायला काय हरकत आहे किंवा वर्षवासातले पंधरा दिवस एक महिना दोन महिने मग तेव्हा कुठं आपलं मन तयार होऊन जात आहे आणि मग म्हणा जे माझ्या मनामध्ये शील पालन करण्याचं दान देण्याचं ध्यान कुशल चित्त पुण्यचित्त अगोदरच निर्माण झालेलं आहे ते तसच वाढत राहण्यासाठी नष्ट न होण्यासाठी प्रयत्न करत राहील हे मनाचा दोन व्यायाम झाले चार व्यायाम यालाच म्हटलेलं आहे खरं सम्यक व्यायाम आणि जे जे लोक व्यायाम करतात त्यांचं कधी शील तुटणार नाही याची गॅरंटी आहे आणि जे करत नाही त्याचं कधी शील तुटू शकतं ते लोक आंधळा माणूस रस्त्यानं चालल्यासारखा आहे मागचा पुढचा सगळे आंधळे कधी एक गड्ड्यात पडतील हे सांगता येत नाही म्हणून तुम्ही बेसावधपणे पंचशील पालन करत असाल तर आंधळ्याच्या कुठल्या ना कुठल्या आंधळ्याच्या मागे तुम्ही आहात मग ते आंधळे पुढं कोणी असो मग एखादा उपासक असो आचार्य असो भंतीजी असो कोणी असो जे समजा आंधळ्याच्या काठीला धरलेलं आहे ते कधीही गड्ड्यात पडू शकतात पण जे प्रयत्न करतात की नाही माझ्या मनात वाईट आलं नाही पण येऊ बी नाही त्यासाठी प्रयत्न करेन जे आलं ते काढण्यासाठी प्रयत्न करेन जे चांगलं आहे माझ्या मनामध्ये जे चांगलं आलेलं आहे अजून आलं नाही ते आणीन आणि जे चांगलं आहे त्याला टिकून ठेवीन याला म्हणतात चार व्यायाम आणि जे लोक व्या व्यायाम करतात त्यांचं कधी पंचशील तुटत नाही आणि त्यांचं अष्टशील कधी तुटत नाही आणि मग तेच लोक काय म्हणतात पक्की त्यांची गॅरंटी आहे की निसर्ग त्यांचं रक्षण करतो आणि निसर्गालाच बुद्ध म्हणतात मग बुद्ध त्यांचं रक्षण करतो आणि ते बुद्ध संविधानात ठेवलेत बाबासाहेबाने आणि म्हणून संविधान तुमचं रक्षण करतं असं तुमचं सर्वांचं रक्षण हो सर्वांचं कल्याण हो सर्वजण सुखी हो सुखी हो सुखी हो Budang namami Damang namami Sanghang namami Ahang yeah. wandami sabbada Ahang wandami Ahang wandami sabbada Yan Ito po, जवळजवळ एक तास पाणी सुधारणा पिता हीने या ठिकाणी उत्तम अशा प्रकारचा ध्रम या ठिकाणी स्पष्ट करून निष्पारपूर्व आपल्या चित्तावा पटेल अशा प्रकारचा ध्रम आपल्याला त्यांनी सांगितलेला आहे तर खरोखरच की धर्म देशा प्रत्येकाचं कल्याणकारला एक असणार